नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर आणि प्रभावी उपाय बघणार आहोत, जो उपाय आपल्या आयुष्यातली सगळी संकटं दूर करेल, जो उपाय आपलं गुरुबळ मजबूत करेल. बघा, गुरुबळ हे आपलं मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे गुरुबळ बळ मजबूत असणं म्हणजे काय, तर अर्थात गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं. ज्या व्यक्तीचा गुरुबळ वीक असतो त्या आयुष्यात त्याच्या आयुष्यात अनेक संकट येत असतात, लक्षात घ्या. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं संकट म्हणजे पैसा. ज्याचं गुरुबळ वीक आहे त्याला पैशाचा प्रॉब्लेम हा येतोच येतोच. कितीही तो कष्ट करू दे, राब राब राबू दे, त्याच्या आयुष्यात प्रगती होत नाही, त्याच्या हातात लक्ष्मी टिकत नाही आणि पैसा त्याच्यापाशी थांबत नाही. हे शाश्वत सत्य लक्षात घ्या. याच्यावरून तुम्ही ओळखायचं की तुमचं गुरुबळ कदाचित वीक असेल, म्हणून हा पैशाचा प्रॉब्लेम, लक्ष्मीचे म्हणजे लक्ष्मी प्रॉब्लेम असे तुम्हाला सतत जाणवत असतील, लक्ष्मी टिकत नसेल. तर गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी असे कोणते उपाय आहेत जे आपण केले पाहिजेत, लक्षात घ्या. असे तीन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, अवश्य तुम्ही करून बघा, आयुष्यात खूप मोठे अनुभव येतील. इतके सुंदर उपाय आहेत की म्हणजे अनेक स्वामी भक्तांनी, अनेक दत्तभक्तांनी हे उपाय केलेले आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या स्वामी मार्गातीलच हा उपाय आहे. आणि म्हणतो ना की आपण भले सेवा करत असतो, उपाय करत असतो, पण कुठेतरी ती सेवा उपाय आपली कमी पडत असते. का? तर आपले भोग आडवे येत असतात आणि भोग त्याच वेळी म्हणजे आता भोग कसे कमी करायचे, तर अर्थात सेवा करूनच आपल्याला भोग हे कमी करायचे असतात. पण कधी कधी काही उपायसुद्धा आपले आवश्यक असतात आपल्या आयुष्यामध्ये, ते उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर का बघा, कधी कधी काय होतं की आपण आपली जन्म म्हणजे जन्मपत्रिका असते, ती कुंडली असते, ते ज्योतिषांना वगैरे दाखवतो, मग ते सांगतात हां असं आहे तसं आहे, किंवा ही शांती घाला ती शांती घाला, क म्हणजे त्या गोष्टी देखील ख खऱ्या असतात, पण त्या गोष्टींना पुरून उरेल अशी आपली ह्या अशा आपल्या या सेवा आहेत, अशा आपल्या ह्या उपाय आहेत. बघा, एखादी शांती तुम्ही घालाल तर ती थोड्या वेळापुरती किंवा थोड्या मर्यादित कालावधीपुरती ती मर्यादित असते, परत तुम्हाला तो त्रास जाणवत असतो. पण एखादी सेवा जर तुम्ही करत राहाल अखंड, तर त्या समस्येतून तुम्ही कायमचे सुटाल, कायमचे. इतकी प्रभावी आणि इतके ताकद आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे. म्हणून तुम्ही सेवेत राहा. दुसरं काही करण्यापेक्षा सेवा आणि स्वामींचे उपाय किंवा स्वामी मार्गात या, स्वामींचे सेवेकरी घडवा, यासारखी सुंदर सेवा आणि लक्षात घ्या. एखाद्याला अडले नडलेल्या गरजूला, एखाद्याला खरंच खूप गरज आहे त्याला स्वामी मार्ग दाखवा. तुमचं पहिल्यांदा चांगलं होईल, त्याचं तर चांगलं होईलच, कारण त्या तो स्वामी मार्गात आलेला आहे, पण पहिल्यांदा तुमचं होईल, कारण तुम्ही त्याला स्वामी मार्गात आणलेला आहे, लक्षात घ्या. म्हणून जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा.
आपले परमपूज्य gurumauli नेहमी सांगतात की जो एक तरी स्वामी म्हणजे दिवसभरामध्ये एक तरी स्वामी सेवेकरी आपण घडवावा आणि ह्याच्यासारखी मोठी सेवा आणि लक्षात घ्या. जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय, स्वामीचरित्र पारायण करताय आणि एखाद्याची निंदा करताय तर ती ते पारायणसुद्धा तुमची फलित होणार नाहीत. म्हणून आचार विचार चांगले ठेवायचे. म्हणजे असं सेवा करत असताना आपण आपलं मन आपल्या ताब्यात ठेवायचं असतं, आपले आचार विचार चांगले ठेवायचे असतात, तरच केलेल्या सेवांचं उपायांचं आपल्याला लागू म्हणजे ते प्रभाव आपल्यावरती पडत असतो, ती सेवा आपल्याला लागू पडत असते, अनुभव आपल्याला येत असतो. तर हे उपाय कोणते आहेत जे गुरुबळ आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला गुरूंचा आशीर्वाद, पाठिंबा आपल्या सदैव पाठीशी राहत असतो. आता हे गुरूंचा आशीर्वाद पाठीशी राहण्यासाठी काय करायचं तर बघा, रोज तर आपल्याला आता अर्थात आपण गुरु केलेला आहे तर गुरूंची आठवण रोज तर आपण काढलीच पाहिजे. चोवीस तासातले एक पाच मिनटं तरी आपण आपल्या गुरूंसाठी काढलाच पाहिजे, लक्षात घ्या. भले तुम्हाला नित्यसेवा करायला जमत नाही, भले तुम्हाला स्वामीचरित्र वाचायला जमत नाही, भले तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, काही नाही जमत, ठीक आहे, तुम्हाला तुम्ही खूप बिझी आहात, तुम्ही खूप म्हणजे कामं करता वगैरे, पण चोवीस तासातले फक्त पाच मिनटं तुम्ही महाराजांच्या समोर बसा, तुमची सगळी टेन्शन, सगळे दुःख, त्रास, संकट का क्षणात गायब होतील. जे काही टेन्शन, बर्डन, डिप्रेशन जे काही आलं ना ते सगळं निघून जाईल. बघा, दिवसभरामध्ये आपण अनेक वाईट गोष्टी बघितलेल्या असतो, अनेक त्रास आपले, अनेक टेन्शन मनामध्ये असतात, अनेक वाईट विचार मनामध्ये असतात, ते सगळं म्हणजे निघून जाईल त्या पाच मिनटात. म्हणून दिवसभरामधले पाच मिनटं महाराजांच्या समोर बसा आणि महाराजांशी बोला, नामस्मरण करा, खूप सुंदर तुम्हाला वाटेल, दिवस सार्थकी लागेल, लक्षात घ्या. आणि हीच खरी गुरुसेवा आहे. आणि हे जर पाच मिनटं जर तुम्ही कराल ना तर शंभर टक्के तुमचं गुरुबळ वाढेल, कायम गुरु तुमच्या तुम पाठीशी राहतील यात काही शंका नाही. तर आता गुरुबळ वाढवण्यासाठी हे तर करायचंच आहे, पण असा एक उपाय आहे आणि बाकीचे जे दोन उपाय आहेत, पण जो पहिला उपाय आहे तो अत्यंत प्रभावशाली आणि त्वरित तात्काळ फळ देणारा उपाय आहे. मी स्वतः हा उपाय केलेला आहे, तुम्हाला उपाय मी सांगते, अनेक स्वामी भक्तांनी हा उपाय केलेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर बघा, गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्या बघा आपल्या आयुष्यात अनेक संकट, प्रॉब्लेम असतात. अर्थात आपण वैवाहिक प्रापंचिक माणसं आहोत, पैशाचा प्रॉब्लेम, संतती प्रॉब्लेम, बरेच प्रॉब्लेम असतात. आणि आपलं भाग्य जे असतं ते आपल्या हातांच्या रेषांवरती असतं, ठीक आहे. म्हणजे आपण आपल्या हाताच्या रेषावरती आपलं चांगलं वाईट सगळं दडलेलं असतं. ही रेष वाईट म्हणजे सगळं असं आपण म्हणतो ना की कुंडलीवरती, हाताच्या रेषांवरती आपलं सगळं चांगलं जे काही घडणार आहे, वाईट घडणार आहे, ते सगळं हाताच्या रेषांवरती असतं. तर बघा काय करायचं असतं, आपल्या आयुष्यातलं सगळं वाईट पुसून जाईल आणि गुरुबळ मजबूत होईल या यासाठी अत्यंत सुंदर उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त गुरुवार, पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं बघा, पाच गुरुवार सलग पाच गुरुवार जमले तर अतिशय उत्तम. आता जर समजा एखाद्या गुरुवारमध्ये तुम्हाला काही म्हणजे प्रॉब्लेम आला, कुठे बाहेर गेला तर काय करायचं मी पुढे सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता काय करायची, आपली चणा डाळ असते बघा, पहिल्या गुरुवारी उपाय करायच्या आधी महाराजांच्या समोर बसायचं, महाराजांना सांगायचं, महाराज माझ्या आयुष्यातील जे काही वाईट आहे, सतत बघा कधी ना कधी असं होतं की काय पण आपण करायला जातो आणि सगळं वाईटच होऊन बसतं. म्हणजे असं वाटतं की यार माझ्या आयुष्यात असंच काय लिहिलं आहे, माझ्या नशिबात असंच काय आहे, माझंच नशीब असं का आहे. तर हे तुमच्या नशिबातलं सगळं वाईट पुसून जाण्यासाठी ही अत्यंत प्रभावी उपाय आहे, लक्षात घ्या. महाराजांच्या समोर बसायचं, महाराजांना सांगायचं की महाराज मी पाच गुरुवार हा उपाय करतोय करते आणि हा उपाय मला लागू पडू दे, माझं गुरुबळ मजबूत होऊ दे. गुरुबळ मजबूत होईलच, पण गुरूंचा तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे असं महाराजांना प्रार्थना करायची, विनंती करायची आणि तुम्ही उपाय करायचा. तर काय करायचं बघा, जास्त काही एकही रुपया आपल्याला खर्च करावा लागत नाही. दहा दहा लाख किंवा लाखभर रुपये, दहा हजार असे पैसे वगैरे खर्च न करता आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त एक मूठभर चणा डाळ, म्हणजे आता मूठभर म्हणजे मूठभर <laughs> घेऊ नका, म्हणजे थोडीशी चणा डाळ आणि थोडासा गूळ आपल्याला यासाठी लागणार आहे, जो आपल्या घरात असतोच. एवढा एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ, अर्धी छोटी वाटी जरी असली तरी चालेल, काय हरकत नाही. ठीक आहे. तर ती दो ती ह्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. ह्या दोन वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायच्या आहेत, लक्षात घ्या. पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले महाराजांना आपण प्रार्थना केली, त्याच्यानंतर वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. आणि आता तुमच्या घराजवळ गाय असेल नसेल, जिथे कुठे गाय आहे तिथे त्या गाईला जाऊन तुम्हाला तो चणा डाळ आणि गूळ खायला घालायचा आहे. बघा, पण खायला घालत असताना आपण काय करतो, एक चूक करतो की ती चणा डाळ आणि गूळ तर त्या गाईच्या समोर ठेवतो, बाई खा, तर असं नाही. ती चणा डाळ आणि गूळ तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या हाताने त्या गाईला चाव खाऊ घालायचे, जेणेकरून त्या गाईने तुम तिच्या जिभेने तुमचे हात चाटले पाहिजेत. इथे म्हणजे चणा डाळ हातावर घ्यायची, गूळ घ्यायचा आणि असं हाताने तुमच्या हाताने तिला खाऊ घालायचं आहे प्रेमाने. लक्षात घ्या. पहिल्यांदा ग गोमातेला नमस्कार करायचा. बघा, गोमाता म्हणजे साक्षात तेहतीस कोटी देवा देव तिच्यामध्ये व वसलेले आहेत आणि तिची कृपा जर आपल्यावर असेल तर अर्थात गुरु आपल्या पाठीशीही असणारच आहेत. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त पाच गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि आता हा उपाय केल्याने काय घडतं बघा, परत एकदा सांगते, तोच गूळ आणि चणा डाळ हे तुमच्या हातानेच तुम्हाला तिला खाऊ घालायचे आहेत, ना की पुढे ठेवायचं तिच्या म्हणजे तिची जी काही भांडं वगैरे असतं खायचं त्यात ठेवायचं असं नाही. तुमच्या हाताने तिला खाऊ घालायचं आहे. त्या गायीने तुमचे हात चाटले पाहिजेत. ज्यावेळी ती गाय तुमचे हात चाटत असते त्यावेळी ते आपल्या हातावरच्या सगळं जे काही वाईट आहे, जे काही वाईट म्हणजे जे पण तुमच्या आयुष्यात वाईट चाललं आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती वाईट चालली आहे किंवा करणीबाधा असेल किंवा काही वाईट शत्रू तुमच्या सोबत असतील, जे काही सतत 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 वाईट गोष्टी तुमच्या घड घड सोबत घडतंय ते सगळं ते वाईट जे काय आहे ते पुसून घेत असते, चाटून घेत असते. त्याच्यामुळे तुम्हाला गरिबी, दरिद्री जे काही आहे वाईट ते सगळं ती गाय चाटून पुसून घेत असते. म्हणून तुम्हाला ती चणा डाळ आणि ते गूळ तुमच्या हातानेच तुम्हाला खाऊ घालायचा आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. हा अत्यंत सुंदर आणि प्रभावीतला प्रभावी उपाय आहे. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही पाच गुरुवार करायचा आहे. सलग पाच गुरुवार केला तर अतिशय उत्तम. आता सलग पाच गुरुवार तर म्हणजे कधी कधी मासिक धर्म वगैरे आला तर एखादे गुरुवार ठीक आहे, पण सलग पाच गुरुवार करण्याचा प्रयत्न करा. नसेल तर एखादा गुरुवार स्किप करा. आता एखाद्या गुरुवार तुम्ही बाहेरच गेलाय, कुठे गेलाय तर ठीक आहे, पण पाच गुरुवार हा तुम्ही उपाय अवश्य करा. आता हा सग झाला सगळ्यात महत्त्वाचा उपाय. त्याच्यानंतर गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पिवळं वस्त्र दान कराय सॉरी पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो आणि पिवळा रंग हा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे पिवळा रंग हा गुरुतत्वाचा म्हणजे गुरूंशी संबंधित. आता आपले गुरु कोण आहेत तर स्वामी महाराज, दत्त महाराज, तर त्यांच्या तत्वांशी संबंधित हा पिवळा रंग असतो. त्याच्यामुळे गुरुवारी आपल्याला पिवळा रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, पिवळं काहीतरी दान करायचं आहे तुम्हाला, शक्य असं शक्य होईल तेवढं. आता असं का नाही की जास्त दान करायचं वगैरे, तुम्हाला एखाद्या मुलाला जर तुम्ही एखादा वडापाव जरी दिलात गुरुवारी तर तरीसुद्धा चालणार आहे. एखादं केळ जरी दिलं तरी तुम्ही चालणार आहे. मंदिरात जाऊन एक डझन केळी वाटली तरी चालणार आहे. केळी पिवळी असतात, पिवळी मिठाई, पिवळे पेढे, जे काही पिवळं आहे, पिवळी मूग डाळ, चणा डाळ, जे काही पिवळं आहे ते तुम्हाला दान करायचं आहे. दान अशाच व्यक्तीला करायचं आहे ज्याला खूप गरज आहे. एखाद्याला गरज नाही आणि त्याला तुम्ही दान करताय, त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही, त्याच्या दुवा तुम्हाला लागणार नाहीत. पण एखाद्याला खरंच गरज आहे, त्याचा आत्मा शांत होईल, त्याच्या दुवा तुम्हाला लागतील आणि कुठेतरी तुमचे गुरुसुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतील. त्याच्यामुळे अशा प्रकारे हे उपाय आपल्याला करायचे आहेत. पिवळं दान करायचं, पिवळं वस्त्र परिधान करायचं आणि सगळ्यात पहिला चणा डाळ आणि गुळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. ती चणा डाळ, तो गूळ तुमच्या हातानेच गाईला खाऊ घालायचा आहे. फक्त पाच गुरुवार हा उपाय करून बघा आणि मला अनुभव सांगा. तुमचे अनुभव तुम कुठले पण अनुभव असेल याबद्दलच नाही, स्वामीचरित्राचा अनुभव असेल किंवा कोणताही अनुभव तुमचा असो, मला नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. कारण कसं असतं की तुमचे अनुभव जर इतरांनी वाचले आणि इतरांनी वाचून जर त्यांनी ती सेवा चालू केली तर कुठेतरी किंचित तरी फळ त्याचं तुम्हाला पुण्य मिळत असतं. म्हणून तुमचे अनुभव नक्की शेअर करत जा. तुमचे अनुभव खरंच एक तुमच्या अनुभवाने एखादा स्वामी सेवेकरी जर घडला तर त्याच्यासार तुमच्यासारखा पुण्यवान कोण नाही, लक्षात घ्या. म्हणून अनुभव नक्की शेअर करत जा. अनुभव प्रत्येकाने छोटा असो मोठा असो शेअर करावा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.